अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, om namah shivay. तर आज मी पहिला श्रावणी सोमवार निमित्त शिवरुद्राभिषेक घरच्या घरी कसा करावा, शिवामूठ कशी अर्पण करावी याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घरातल्या देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर सर्वात प्रथम चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यावी. त्यावर पांढरं वस्त्र घालून दीपपूजन, धूप अगरबत्ती लावावी. ताम्हण घेऊन ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन त्यांना श्री गणेशाय नमः म्हणत अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करून घ्यावी. आता ताम्हण स्वच्छ करून आपल्याला शिवपिंडी ठेवायची आहे. शिवपिंडीवरती सर्वात प्रथम पाण्याने, त्यानंतर दुधाने असा आलटून पालटून दूध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही केशरयुक्त चंदनाचा अभिषेक, उसाच्या रसाचा अभिषेक, त्याचबरोबर पंचामृताचा सुद्धा अभिषेक करू शकता. हा अभिषेक करताना घरातील सर्व सदस्यांनी हा अभिषेक करावा. मी सुद्धा माझ्या लहान मुलीकडून आणि मिस्टरांकडून हा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पिंडी पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ताम्हणामध्ये पुन्हा एक बेलपत्र ठेवून त्यावरती पिंडी ठेवायची आहे. रुद्राभिषेकासाठी वरती गळती लावायची आहे. आता आपल्याला रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर सर्वात प्रथम कोणतीही सेवा करताना श्री स्वामी समर्थ स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष झाल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र हे प्राकृत किंवा संस्कृत या भाषेमध्ये दिलं आहे, जे तुम्हाला जमेल त्या भाषेत तुम्ही बोलू शकता. त्यानंतर रामरक्षेचे 1 ते 9 श्लोक आपल्याला म्हणायचे आहेत. 9 नंतर फलश्रुती असते, त्यामुळे ती नाही घेतली तरीही चालेल. रामरक्षा झाल्यानंतर तुम्हाला चमक नमक सहित रुद्राध्याय म्हणायचा आहे. हा रुद्राध्याय सुद्धा प्राकृत आणि संस्कृतमध्ये दिला आहे, जे तुम्हाला जमेल तसं तुम्ही बोलू शकता. त्यानंतर शिवकवच म्हणावं. गळती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पळीच्या सहाय्यानं सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर मंत्र बोलताना रुद्र शिव गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र हे प्रत्येकी 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर श्री कालभैरवाष्टक म्हणावं आणि त्यानंतर शिवप्रार्थना करावी. शिवहर shankar नमामि shankar शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी shankar शिवशंकर शंभो. त्यानंतर आपल्याला ही गळती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ताम्हण स्वच्छ करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती बेलपत्र ठेवून उत्तरेकडे पाण्याचा प्रवाह जाईल अशा प्रकारे शिवपिंडी ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचं आहे. पांढरं कापसाचं वस्त्र वाहायचं आहे, त्याबरोबर पांढरी फुलं वाहायची आहे. तुम्ही अत्तर लावू शकता. जसं तुम्हाला शिवपिंडीवरती सेवा करायची आहे ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचं आवडतं धोत्र्याचं फळसुद्धा वाहू शकता. आता आपला रुद्राभिषेक इथे झालेला आहे. आता आपल्याला भगवान शिवशंकरांची जी 108 नावं दिली आहेत ती म्हणायची आहेत. शिव अष्टोत्तर शतनामावलीमध्ये ही नावं दिलेली आहेत. जर नसेल तर तुम्ही om namah shivay म्हणत 108 बेलपत्र शिवपिंडीवरती वाहायची आहेत. तर अशा प्रकारे आपला रुद्राभिषेक इथे संपन्न होतो. रुद्राभिषेक झाल्यानंतर आता आपल्याला आज शिवामूठ वाहायची आहे.
तर आजचा आपला रुद्राभिषेक इथे संपन्न झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकराला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य म्हणून तुम्ही दुधाचा नैवेद्य किंवा साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. त्याचबरोबर संपूर्ण अन्नाचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता.
तर त्यासाठी चौरंगावरती
भरीव पाण्याचा चौकोन काढून मी दूध ठेवलं आहे आणि शिवपिंडीला दुधाचा नैवेद्य दाखवून घेतला आहे. तुम्ही तुमच्या डाव्या हाताला तुपाचा सुद्धा दिवा लावून ठेवा. मी ठेवला आहे परंतु तो खाली ठेवला आहे कारण मला वरती सेवा करताना त्रास होत होता म्हणून. त्यानंतर घंटी वाजवून आपली इथे पूजा संपन्न होते. आता आपल्याला शिवामूठ वाहायची आहे. कोणतीही शिवामूठ भगवान शिवपिंडीवरती वाहताना ती ओली करून वाहावी. उजव्या हातात मी आज पहिला सोमवार असल्यामुळे तांदूळ घेऊन डाव्या हातानं पळीनं त्यावर पाणी सोडून 3 शिवामूठ शिवपिंडीवर वाहिले आहेत. शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा असं 3 वेळा म्हणून 3 शिवामूठ पिंडीवरती वाहाव्या. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करून घ्यावी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.